मकर संक्रांत म्हणजे येवलेकरांचा पतंग उत्सव. हा उत्सव बच्चे कंपनी बरोबरच आबालवृद्ध आणि सर्वच कुटुंबीय उत्साहाने साजरा करतात. याच उद्देशाने येवला येथील धडपड मंचच्या वतीने सालाबादप्रमाणे यंदाही यावर्षी भव्य असे पतंग शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी लावण्यात आला आहे. येवला हे पतंगबाजीचे गाव. संक्रांतीचे 3 दिवस आबालवृद्धसह बच्चे कंपनी पतंग उडवण्याचा आनंद घेत असतो. 3 दिवस चालणारा पतंग उत्सव बघण्यासाठी बाहेरगावहून नागरिक येतात. हल्लीच्या धकाधकीच्या काळात व्हॉट्सअप, फेसबुक अशा सोशल मीडियाच्या काळात फोन किंवा चॅटिंगद्वारे भेटून सण साजरा करण्याची परंपरा वाढत चालली असली तरी येवल्यातील संक्रांत सणाची वलय अजून कमी झालेले नाही. अशा या संक्रांत सणासाठी शहरात लगबग सुरू झाली आहे. या पारंपरिक सणाची आठवण राहावी व सणाचे एक मंगलमय वातावरण टिकून राहण्यासाठी येवल्यातील सेवाभावी संस्था धडपड मंचचे अध्यक्ष प्रभाकर झळके सर यांनी सुंदर असे मोठे पतंग बनवली असून त्यास आकर्षक विद्युत रोषणाई करण्यात आली आहे. शहरातील मध्यवर्ती ठिकाणी असलेले मेन रोड, टिळक मैदान, फत्तेबुरुज नाका या ठिकाणी ही पतंग लावण्यात आली आहे. हे आकर्षण भव्य पतंग येणाऱ्या जाणाऱ्याचे लक्ष वेधून घेत आहे. बघूया येवला न्यूजच्या माध्यमातून.
येवले शहरामध्ये सर्व उत्सव मोठ्या उत्साहाने साजरे केले जातात. त्यापैकीच हा संक्रांत. या दिवशी मोठ्या प्रमाणात पतंग उडवले जातात. 3 दिवस हा उत्सव चालतो. भोगी, संक्रांत, कर संपूर्ण तुमच्या इथले सगळे धाबे आणि गच्च्या गच्च भरलेले असतात. परगावचे लोकसुद्धा आता हा उत्सव बघायला येतात. 3 दिवस चालणारा हा उत्सव तिसऱ्या दिवशी फटाके उडवून त्याची सांगता होते. ह्या पतंग उत्सवाचं वातावरण निर्मितीकरता आम्ही हे असे मोठे पतंग तयार करतो. आमच्या धडपड मंचतर्फे हे 3 पतंग येवल्यामध्ये लावतो. एक इथे लावलेला आहे, एक आझाद चौकात आणि तिसरा फत्तेबुरुज या नाक्यावर आम्ही एक तिसरा लावलेला आहे. आणखी पुढच्या वर्षी 2 पतंग वाढवणार आहे. येवल्याच्या चारही दिशेला 4 मोठे पतंग दिसतील असा आम्ही करणार आहे. संक्रांतीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.